नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कांदा बाजारभाव अपडेट. तर आज पहिली बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आहे 53,043 रुपये, तर कमीत कमी दर 100, जास्तीत जास्त दर 3200 आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये प्रति क्विंटल. तर एक नंबर कांदा 1600 ते 1900 रुपये, दोन नंबर कांदा 1500 ते 1700 रुपये, तीन नंबर कांदा 1300 ते 1500 रुपये, चिंगळी कांदा 500 ते 800 रुपये आणि जोड कांदा 300 ते 600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. यानंतर बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आणि लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याची आवक आहे 13,000 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये आणि सर्वसाधारण दर 1275 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पुणे. पुणे बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक 25,347 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1700, सर्वसाधारण दर 1150 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. तर पुणे 500 ते 1700 रुपये, सरासरी 1100 रुपये. पुणे मोशी 400 ते 1200 रुपये, सरासरी 800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. यानंतर बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 10,859 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती राहता. आवक 1222 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. पानेर आवक 24,513 क्विंटल, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये आणि सर्वसाधारण दर 1350 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. यानंतर बाजार समिती कोपरगाव. आवक 9,660 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये आणि सर्वसाधारण दर 1260 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. यानंतर बाजार समिती जुन्नर आळेफाटा. आवक 16,955 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2110 रुपये आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. यानंतर बाजार समिती मंचर आवक 11,530 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये आणि सर्वसाधारण दर 1250 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.